Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ. वागदरी ग्रामपंचायत निवडणुकीत सरपंच पदाच्या उमेदवार तेजाबाई शिवाजी मिटकर विजयी. प्रतिनिधी प्रवीण राठोड. वागदरी, तालुका तुळजापूर येथील ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीत श्री भवानसिंग महाराज ग्रामविकास पॅनलच्या लोकनियुक्त सरपंच पदाच्या उमेदवार सौ तेजाबाई शिवाजी मिटकर ह्या त्यांच्या प्रतिस्पर्धी शिव शंभो ग्रामविकास पॅनलचे उमेदवार उर्मिला अमोल पाटील यांचा पराभव करत दणदणीत विजय मिळवलेला आहे. या संदर्भात त्यांचे पती शिवाजी मिटकर गुरुजी यांनी विश्व 24 न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीत काय म्हणाले ते पाहूया. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आपल्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
काका, आज जे निवडणूक झाली, या निवडणुकी संदर्भामध्ये जनतेने आपल्याला पसंती केली, याच्याबद्दल आपलं मत काय?
आम्ही गावची सेवा करतो 50 वर्षापासून. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये आमचं पक्कं घर करून होतं की यांनी आलं पाहिजे आणि गावचा विकास झाला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला आणि लोकांनी भरपूर साथ दिली आणि त्यामुळं आमचा विजय झाला.
आपण किती मताने विजय झाला?
आम्ही 150 मतांनी विजयी झालो.
150 मताने विजय झाला.
हो.
मला सांगा, गावाची काय काय समस्या पार पाडणार आहात आपण?
आम्ही गाव सुजलाम सुफलाम करणार.
हं.
अरे, कोण म्हणतं येत नाही? कोण म्हणतं येत नाही? अरे, येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.